हे करतोय. तारा, काय नाव तुमचं?
रणसिंग.
रणसिंग
सरदार सिंग.
रणसिंग सरदारसिंग च्या घरी आपण आलेलो आहे.
गिरासी.
यांच्याकडे तीन एकर जमीन आहे आणि ते करोडो शेतकरी आहे. सगळी मेहनत करून वडिलापासून हे सगळे शेतीत राबतं, पण अजूनही आम्ही पाहतो का घर मात्र मातीचं आहे. कसं राहते चार पाच जण त्याचं त्याला कळत नाही. सरकार काय करताय, सरकार याचं दारिद्र्य कार्डात नाव आहे का नाही ते पाहतं, पण दारिद्र्य सर्व आतापर्यंत साठ वर्षात कसा झाला का ट्रॅक्टरच्या मालकाचं नाव आलं पण ट्रॅक्टर चालवण्याचं नाव नाही आलं. ही वस्तुस्थिती आहे. मग शहरात आम्ही पाहतोय का मातीचं घर असलं तर घर देता, तर त्याप्रमाणे गावात का देत नाही? गावात दारिद्र्य कार्डाची अट न ठेवता सर्वेमध्ये नाव येऊ नाही येऊ, त्याचं घर जर मातीचं असेल तर त्याला घर द्यावं, कारण तीन एकरवाल्या शेतकऱ्याचीच घर आम्ही पाहतो अजूनपर्यंत बदललं नाही. म्हणून सरकारनं याबाबत वेगळा निर्णय घेणं गरजेचं आहे. पंतप्रधान आवास योजना शहरात ज्या धर्तीवर चालवल्या जातं त्याच धर्तीवर गावातल्या लोकांना भेटली पाहिजे, हा सुद्धा त्याचा हक्क आहे. शहराप्रमाणेच गावात त्याची योजना राबवावी याच्यासाठी जे आम्ही आंदोलन करतोय त्याचं एक बोलकं उदाहरण यांच्या आमच्या रणसिंगच्या घरावरून लक्षात येतं. एकतर मुलगा मेला आणि दुसऱ्या इकडे वडिलाचा ॲक्सिडेंट झाला, तिसऱ्या इकडे ज्वारीचे भाव पंधराशेच्या वर, बाजरीचे भाव पंधराशेच्या वर जात नाही. मिळून आम्ही पाहतोय का एकन चार तीन हजार चार हजार उत्पन्न झालं आणि चार हजारच खर्च झाला. यांची मजुरी पकडलीच नाही. पूर्ण शेती व्यवसाय दोन हजारानं तोट्यात गेला, खिशातून टाकावं लागले. घर तर दूरच आहे, पण बिमारी सुद्धा जर आली तर ते सांभाळू शकणार नाही. अशी शेतकऱ्याच्या घरापासून तर भावाची, आरोग्याची आणि शिक्षणाची अवस्था आहे. यावर सरकारनं उचित दखल घेण्यासाठी आपण ही जी व्यवस्था आहे ही सर्वांकडे ताकदीनं सांगून फेसबुकच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून जिकडे जिकडे पाठवता येईल तेवढे ही फैलवता येईल. ही शेतकऱ्याची कहाणी, ही व्यथा आपण सगळ्या इकडे पाठ त्याला लाईक करून दुसऱ्या शेअर करावं अशा प्रकारची विनंती.